मी अंजली, कसे तुम्ही? Aamch sagal mast chalay मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आम्ही आलोत बघा कुठं, रानात. सगळीकडे झाडच झाडे आहेत. आता चाललो होतो आम्ही आंबे पाडायला. कोणाचं झाड आहे काय माहिती नाही, <laughs> आंबे पाडायला चाललेत. आता की आपण आंबे दिसलेत. रस्ता उतरणे, वरनं आलो तिकडनं आम्ही. रस्ता उतरणे, पाय सरकतोय. ते बघा याच्यात आंबे आहेत. तेव्हा आता आपण तिथं दगड मारतात. खूप छान निसर्ग आहे, खूप शांतता आहे. हे बघा एक आंबा भेटला. एवढे मेहनत करून फक्त दोनच आंबे भेटलेत. असू द्या, चला. हा पकडतो परतीचा रस्ता. मेहनत करून दोनच आंबे. ते चढायचं
पाणी.
बघा, चढतात. अरे या पटापट. तो आंबा लांबूनच दिसतो ना. इथं लावली आम्ही गाडी. हा जांभळाचं झाड आहे, अजूनपर्यंत आलं नाही.
आम्ही गेल्या वर्षी आलतो.
गेल्या वर्षी मी भरपूर काढलेलं. चाललो आता आम्ही परत घरी, दोन आंबे घेऊन.
येत मोबाईल काढ ना माझा.
गार्डन.
गार्डन will square आणि ही हा will wisher आणि गॅलेक्सी गार्डन.
विशर society, इकडे गॅलेक्सी.
ती समोर ती गृह, त्याच्या मागं आमचा फ्लॅट आहे, तिकडं होतोय तयार.
वाजले.
कपाट साफ करायला घेतले, मस्तपैकी पुसून वगैरे ठेवते. कपाट दर महिन्याला पुसलाच पाहिजे. आणि साड्यांना पण जरा उन्हात टाकलेली, आता घडी घालून ठेवते चांगले मस्तपैकी. हे बघा साड्या उन्हातनं आणल्या, आता घडी घालून ठेवते. आता कपाटात लावते परत. महिनाभरात एकदा तरी काढलेच पाहिजे, आता वास येतो साड्यांना. साड्या कपाटामध्ये लावून घेतले. अजून बांगड्या लावायच्या तिकडं वरती. इथं आथांगडे आधीचे त्यांचे पण कपड्यावर लावून घेतले. आणि भरपूर काय पुसले वगैरे मस्तपैकी कपाट. आता आम्ही अंडा पाव खातोय. थांबा तुम्हाला दाखवते काय काय घेतले. पाव आहे, अंडा आहे, मीठ, मिरची पावडर, चाट मसाला, मीठ, टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, बॉईल केलेला अंडा. हे पाव सगळं आता पावाला लावणार आणि अंडा टाकून मस्तपैकी असा खाणार ना. आता बघूया खाऊन आता पप्पाने अंडा पाव कसा केलाय, टेस्टी की काय. अंडा पाव काय टेस्टी आहे, खूप छान आहे, मस्त आहे, टेस्टी. तर आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. परत भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.